Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर सर्वांना बलिप्रतिपदेच्या आणि पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्याकडे ना बळी असे काढले जातात. आता मी करून घेत आहे पूजा. बघू शकता तुम्ही, पूजा करून झालेली आहे. बाबा खोटारडा सरप्राईज मध्ये आणलाय नाही. Thank you.
हे ते
पैसे
पाडवा गिफ्ट मम्माला.
Thank you.
पाणी एवढं लावलं दिसत पण नाही.
हो. माझा ऍपल.
डोक्यावर तांदूळ टाक थोडे. थोडेसे थोडेसे, बस बस बस.
कोणाचा हिचा? मग
हा, घाई घाई नको, सावकाश सावकाश.
ऍपल आहे पण तो
हा, दे, हे दे इकडे, हे दे इकडे.
हा.
दोन्ही हात.
ना
अरे खाऊ घे भाऊ, खाऊ घे.
आता हे करायला सांगितलं तर धावत जाईल.
भाऊ हस.
भाऊ हास ऐका.
हा, लावली.
भाऊ हास.
ओके.
म्हटलं करायला काय तू
झाली, गेली. ठेव इथंच ठेव. आता परत येत त्या.
काय करतोय सनो?
हातात दे तुमच्या.
खाली वाघ.
नमस्कार कर भावाला.
ए डिंगरे काय?
हो हो.
चल.
सानू अशातला ना एक दिवस आपण मॅच अशातलं शेण.
टी शर्ट आहे का? हो हो, चालेल चालेल.
ब्रेक होता मध्ये तिथे ते अं, पुरी व्हायची होती ना म्हणून ब्रेक होता.
हा, ब्रेक होता, ब्रेक होता.
लाव. हा, ते हळदी कुंकू आणि आरती बिरती सगळं झालेलं आहे.
अशी पकड.
टाइम ब्रेक होता तो थोडासा.
हा, लाव लाव कुंकू लाव.
कोपऱ्यावर का राहिलेस? वाघ.
उठ, उभी राहा, उभी राहा.
सोनियाचे ताटी उजळल्या ज्योती ओवाळीते भाऊ वेड्या वेडी माया.
हळू हळू अरे हात येड. हे लाव, नारळ लाव हाताला.
पुढं बोल परेश, पुढं बोल.
ए, असं नाही, उलटे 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 उलटे.
वेड्या बहिणी.
आधी हे घे.
सगळ्यांना चार नारळ.
बाबा, एक वर्ष आरवणी नारळच नेलाय, माहितीये ना सानूचा?
नुसता लावून देता परत.
हात झटक जरासे तुझे पण.
अरे.
तिघे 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 तो पण.
कपडे जाम
पैसे टाक आर.
तो पण टी शर्ट बघ. शंभर रुपये
सावकाश दे बघ.
ते सध्या तुझ्या त्याच्यात ठेव, मी तिला नंतर देते.
सावकाश सावकाश.
ह्याचे एक्सप्रेशन असे आहेत, तो ते ह्याचं चालू तरी काय आहे?
स्वेटर आणि का काय घालून बघितलं.
अरे अरे, कुंकू लागेल सगळं.
त्याला आवडला ना, घालू दे.
हो हो हिरो हा.
लाव पहिले नारळ लाव हाताला. हा. हे लाव हाताला.
दोन ना.
दोन ठेव. हा. घे तुझे पैसे घे.
तू उभा काढ ना व्हिडिओ.
श्रुती, कशाला अपॉइंट केलंय तुला वेगळा?
या या अपॉइंटमेंट चांगली नाही ही, मला असिस्टंट बदलायला लागेल.
ती चेरी काकाला भरव. तो खा- त्याला काय करतोय?
हा घे, कोणाचं आहे?
ए ए, काय?
हो हा आंघोळीला दिलेला आहे आपल्याला. येस,
हे घ्या, हे घ्या.
मॉडर्न गर्ल दे, ही दे तिला, ही घे.
रिदू बघते काय काय भेटलंय ते.
दे आपल्याला.
हा.
हे हसलं.
ए, आता याला पण उठवा. वहिनी, याला उठवू.
काय लागू नको, फक्त
घे वरती घे व्यवस्थित. थांब, ओवाळ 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 ओवाळ.
बस.
हे आपला हात लावा.
नारळ घ्यायचा रे तू.
पुढच्या वर्षी पळवू आपण.
आता ही घ्या, वाटीला हात लावा आणि काकाला भरवा.
नक्की कोळा भरायचा होता.
हा.
कडक. ए थांब
हा देऊळवाडीतला.
हा घे.
नाही, हे आमचे मुरुडला गेलेले ना.
हे वा.
हे सगळे मॅक्स वालेच आहे.
जाते जाते.
हा
मॅक्स.
त्याची करायची आहे ना आता.
घ्या.
बाबडोला काय नाही ए, नाही ते
ऐ,
सानू या बाबतीत तुझ्या वर गेलाय काय?
तुझ्या वरचा आहे. ए दादू,
आले आले छोटे बाबा आले, छोटे बाबा आले.
हो, नीट पकडा, मान नाही पकडले, असं नका पकडू.
चिऊ.
बस, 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 पटापट घे तू, झोपत
बस बस, ठेवा ठेवा ठेवा. नारळ लाव. ए, उलटे सुलटे
हे घे शंभर.
पण नारळ घे.
घे, चल घे, चल ते घे.
लावला मी. हा, चला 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 चला. ए जागा आहे तेव्हा घ्या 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 घ्या.
सानूला वीस रुपये.
द्या पैसे द्या.
ते का काय?
ते पैसे.
ए, काकाच्या खिशात.
ए, आई शपथ इकडे बघ.
तिला पण निळी टाकले, तुला छोटी टाकले.
तुला गिफ्ट दिलाय का नाही? किती गिफ्ट दिले सांग काकीला, आजीला किती दिले शंभूने गिफ्ट? मग आता एक फ्रॉक कोणी आणला?
फॅन चालू आहे.
हा शंभू आता बहिणीच्या चांगला उठलाय, चांगला.
आया उठला.
घे चल ते बाकीचे लाव का नुसते पैसे पाहिजे.
मी नको कुंकू नको लावायला. हा हात लागायला.
काय
हा चला नेक्स्ट.
तुझे पैसे माझ्याकडेच राहतात.
नेक्स्ट इकडं. हा चला नेक्स्ट.
नाही ग, ते काय ते आता समजते ना.
हा.
नाही नाही, तसं काय नाही, तुझा काय नाही.
कलर, तो कलर, हा कलर.
हा भरवा आता.
अरे वा वा वा, कशी करते.
त्यांनी आशीर्वाद दिलेला आहे असा.
हा घे.
सगळा काकाच खाते पोरांचा.
आहे काय त्यात?
थांबा.
स्टॉप.
चेरी.
चेरी वरतात ती.
ओ.
आया उठली बरोबर.
आया भाऊस कसा आहे बघ, बहिणीसाठी उठला.
घे चल.
घे.
आता हे वरचे वीस
हा हा माझ्या बॅग
आता ते माझ्याकडे देशील ना ते.
रुपये पण घे.
हा ठेवाल ते झाला मग काय.
मग.
अरे.